सुखानो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखांनो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते शब्द शब्द जपून ठेव या विषयावर. शब्दांना बोलता आलं असतं तर? आता हे ऐकल्यानंतर कोणी असं म्हणेल की हे काय सांगणं झालं, अहो शब्दच तर बोलतात. म्हणजे बोलतो आपणच, पण शब्दांचा आधार घेऊन बोलतो. कधी कधी एखाद्या कवीला वाटतं शब्दा वाचून कळले सारे, शब्दांच्या पलीकडले. पण मंडळी, हे सांगताना सुद्धा शब्दांचाच आधार घ्यावा लागतो, ही गंमत आहे नाही का? पण हा शब्दांचा विचार माझ्या डोक्यात यायला पेपरमधली एक बातमी कारणीभूत झाली बरं का. म्हणजे असं बघा की आपण पेपरला नेहमी वाचतो की पक्ष्यांची अमुक एक प्रजाती नष्ट होत चालली आहे, प्राण्यांच्या काही जाती नष्ट होत आहेत, तर काही प्राणी आणि पक्षी याआधीच भूतलावरून अस्तंगत झाले आहेत, काही प्राणी आणि पक्षी दुर्मिळ होत चालले आहेत. हे सगळं वाचल्यानंतर माझ्या मनात आलं की शब्दांचंही असंच होत असेल का? काही काळानुसार शब्दही नष्ट होत असतील का? त्यांचीही प्राणी आणि पक्ष्यांसारखी दुर्मिळ प्रजातीत गणना करावी का? गरजेनुसार नवीन शब्द आपल्या वापरात येतात आणि जुने शब्द कालबाह्य होत जातात. एक काळ असा येतो की हे कालबाह्य झालेले शब्द नवीन पिढीला माहीत असण्याची शक्यता धूसर होत जाते आणि यदाकदाचित ते वाचनात आलेच तर त्याचा अर्थ शब्दकोशातून किंवा आजच्या काळात गुगलवरून आपल्याला शोधायला लागतो. आता बघा, काळानुसार बऱ्याच नवीन इंग्रजी शब्दांनी आपल्या भाषेत शिरकाव केला आहे आणि ते आपल्याला इतके सवयीचे झाले आहेत की त्याच अर्थाचा जर चुकून मराठी शब्द कोणी वापरला तर क्षणभर आपल्याला विचार करायला लागतो. संगणकाच्या वापरामुळं आलेले हार्डवेअर, सॉफ्टवेअर इत्यादी शब्द आपल्या नित्याच्या परिचयाचे झालेत आणि आता हे शब्द आपण फक्त संगणकाबद्दलच बोलताना वापरत नाही तर इतर अनेक गोष्टींबाबत सुद्धा खुलेआम वापरत असतो.
मी आपल्याला एक उदाहरण सांगतो. आपल्या शरीराबाबत आणि मनाबाबत मनाबद्दल बोलतानासुद्धा बऱ्याच वेळेला बऱ्याच पुस्तकातून शरीराला हार्डवेअर आणि मनाला सॉफ्टवेअर असं म्हटलं जातं. तुमचं शरीर हे हार्डवेअर आहे, तुमचे संस्कार, विचार, भावना, स्वभाव यासारख्या गोष्टी म्हणजे सॉफ्टवेअर आहे. जसं संगणक त्याला जशी आज्ञावली दिलेली असेल तसं काम करतो, तसंच जसं सॉफ्टवेअर निसर्गानं आपल्याला दिलेलं असेल म्हणजेच मन आपल्याला दिलेलं असेल तसे आपण वागणार, म्हणजे स्वभावानुसार वागणार. तर असे हे नवीन शब्द आपल्या भाषेत अंतर्भूत झाले आहेत. चांदोबा चांदोबा भागलास का यासारख्या बालगीतातून येणारे शब्द, जसे मामाचा वाडा चिरेबंदी. आता चिरेबंदी वाडे उरलीत कुठं, तेही दुर्मिळ झाले. म्हणून मुलांना चिरेबंदी वाड्याचं चित्र दाखवावं लागेल किंवा शक्य असेल तर त्या ठिकाणी नेऊनच चिरेबंदी वाडा दाखवायला लागेल, अशी गंमत आहे. आजकाल वाढती सिमेंट कॉन्क्रीटची जंगलं आणि फ्लॅट संस्कृती यामुळं अनेक गोष्टींना आपण पारखे झालो होतो, विशेषतः नवीन पिढी. मला माझं लहानपण आठवतं. एका अगदी छोट्याशा खेड्यात मी लहानाचा मोठा झालो. माझं बालपण त्यामुळं मातीत मळलेलं, त्यामुळं त्या बालपणाच्या स्मृतींना त्या मातीचा गंध आहे. आमचं घरसुद्धा मातीचंच. घराला पुढचं आणि मागचं अशी दोन दारं, पुढे मोठं अंगण, मागे परसबाग. परसबागेत काही झाडं आणि एक छोटासा आड म्हणजे विहीर. आडाचंच पाणी आम्ही तोलून किंवा शिंदून काढायचो. घराचं तळ मातीचाच. घर दर चार आठ दिवसांनी सारवावं लागायचं. कधीतरी घराच्या भिंती पोताराव्या लागायच्या, कधीतरी घराचा तळ घ्यावा लागाय. घरावर असायचं ते छत, ते लाकडी. त्यातील मोठ्या आडव्या लाकडांना सरा, तुळई किंवा लग म्हणायचे. त्यावर असायचे धाबे, तेही मातीचेच. पावसाळ्यात हे धाबं गळू नये म्हणून त्यावर खारी टाकावी लागायची, ती सुद्धा एक प्रकारची मातीच. घराच्या पुढच्या बाजूला असलेल्या अंगणात आम्ही बसायचो, खेळायचो आणि रात्री झोपायचो सुद्धा. त्यावेळी आजच्यासारखे डास नव्हते. सगळ्यांना झोपण्यासाठी बाज किंवा खाट असायची. वीज आलेली नव्हती. टी व्ही, मोबाईल तर नव्हतेच. आकाशातल्या ताऱ्यांकडे पाहत शांत झोप लागायची आणि पक्ष्यांच्या कूजनानं जाग यायची.
आता अंगणही नाही, परसदार नाही आणि त्या बाजा किंवा खाटासुद्धा कालबाह्य झाल्या आहेत. त्या ग्रामीण भागातच बघायला मिळतील. पण हे सगळं आजच्या पिढीला दाखवण्यासाठी त्यांना आवर्जून ग्रामीण भागात किंवा कोकणात घेऊन जायला लागेल. त्यांना या गोष्टी आवर्जून दाखवायला लागतील, कारण तो आपला प्राचीन वारसा आहे. आता गंमत बघा, तुमच्याशी बोलताना मी काही शब्द वापरले, उदाहरणार्थ सारवणं, पोतारणं, तळ घेणं, धाबं, खारी. आता हे शब्द नवीन पिढीला माहीत असण्याची शक्यता जवळपास नाहीच. म्हणून मी म्हटलं की शब्दांना जर बोलता आलं असतं तर त्यांनी आपला इतिहास सांगितला असता आणि एक चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहिलं असतं. आताच सांगितलेली सगळी कामं माझी आई न कंटाळता करायची. सारवणं म्हणजे गाईचं शेण घेऊन त्यात पाणी मिसळून जमीन सारवायची. त्यानं घरातल्या जमिनीला एक वेगळीच चमक आणि गंध यायचा. तसेच जुने फडके किंवा कापड घेऊन घराच्या भिंती मातीनं पोतारायच्या. त्या जुन्या वस्त्राला पोतेरं म्हणायचे. त्याचा बोळा करून तो भिंतीवर फिरवायचा. तो बोळा म्हणजे जणू रंग द्यायचा ब्रश. शब्दांची गंमत बघा. आपला पोशाख खराब झाला की आपण म्हणतो की काय पोतरं केलं आहेस त्या कापडाचं, आणि एखाद्या गोष्टीचा विचका केला की आपण म्हणतो अक्षरशः बोळा फिरवला बरं का, किंवा खराब झालेल्या कपड्यांना आपण पोतिऱ्याचा बोळा झाला असं म्हणतो. शिवाय त्या काळात गॅस नसल्यानं चुलीवर स्वयंपाक करावा लागायचा. चुलीवर स्वयंपाक करताना लाकडाचा धूर व्हायचा, त्यामुळं आईच्या डोळ्यात पाणी यायचं. एक लोखंडी फुंकणी होती, तिच्यातून फुंकून चुलीत जाळ करावा लागायचा. पण त्या स्वयंपाकाला एक वेगळी चव होती. आज मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरात काही हॉटेल्स जाहिरात करतात की येथे चुलीवरचा स्वयंपाक खायला मिळेल, पण त्यात ती मजा नाही. तर मंडळी, असे हे शब्द आणि अशा या आठवणी. शब्दांच्याच सहाय्यानं या आठवणींची एक प्रकारची सफर आपण करून आलो. या आठवणींना म्हटल्याप्रमाणे मातीचा गंध आहे, मन प्रसन्न आणि प्रफुल्लित करणारा. म्हणून तर म्हटलं, शब्द शब्द जपून ठेव बकुळीच्या फुलापरी. तर मंडळी, आज आपण इथे थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
शब्द शब्द जपून ठेव बकुळीच्या फुलापरी. शब्द शब्द जपून ठेव बकुळीच्या फुलापरी. काय बोलले न कळे, काय बोलले न कळे, तू समजून घे सगळे, लाविले ज्योत तोतया उदास अंतरी. शब्द शब्द जपून ठेव बकुळीच्या फुलापरी. दुःख नको तुटताना, अश्रू नको वळताना, दुःख नको तुटताना, अश्रू नको वळताना, मी मिटता लोचन हे उमलसेल तू रे. शब्द शब्द जपून ठेव बकुळीच्या फुलापरी. साक्ष लाख ताऱ्यांची, साक्ष लाख ताऱ्यांची, स्तब्ध अचल वाऱ्याची, ज्योत बनून जळले रे मी तुझ्या पथावरी. शब्द शब्द जपून ठेव बकुळीच्या फुलापरी.